नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या काळामध्ये गुरुचरित्राचं पारायण करणार आहोत. तर ते कसं करावं, कोणी करावं आणि त्याचे काय नियम असतात हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम गुरूचरित्र पारायण करण्याचे काही प्रमुख कारणं आणि फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. तर गुरु हे शिष्याचं जीवन मार्गदर्शित करणारं आहेत आणि गुरूचरित्र पारायण केल्यानं गुरूंची कृपा मिळवली जाते आणि शिष्याच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. तसंच दुसरं कारण म्हणजे गुरुचरित्र वाचनानं आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि या ग्रंथामध्ये अनेक आध्यात्मिक आणि धार्मिक शिक्षण दिलं जातं, ज्यामुळे शिष्यांची प्रगती होते. त्याचबरोबर गुरुचरित्राचा निय गुरुचरित्राचं जर तुम्ही नियमितपणे पारायण केलं तर तुमच्या जीवनातील सर्व पापांचा नाश होतो आणि मानसिक शांतीसुद्धा मिळते. हे खास करून मानसिक वेदना, दडपण आणि आपली अशांततेवर प्रभावी ठरत असतं. गुरूचरित्र पारायण जर तुम्ही केलं तर तुमचं शरीर आणि मनसुद्धा शुद्ध होतं, जे ध्यान साधना आणि समाधीच्या दिशेने मार्गदर्शन करतात आपलं मन. गुरूचरित्र पारायण केल्यामुळं आपल्या विविध संकटं, दुःख या संकटांना, दुःखांना सामोर समोर येणाऱ्या अडचणींवर आपल्याला विजय मिळवता येतो बघा. तसंच पारायणामुळं भक्तीचा उदय होतो आणि शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा प्रगती होते. गुरूचरित्र पारायण हे आत्मा, शरीर आणि मन यांची शुद्धता साधण्यासाठी, गुरूंची कृपा मिळण्यासाठी आणि आपल्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असं पारायण असतं. तर मैत्रिणींनो, आपण या गुरुचरित्र वाचण्याचे पहिले नियम काय आहेत ते पाहूयात. या नियमामधून तुम्हाला सर्व माहिती सम समजून जाईल. मैत्रिणींनो, शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी तुम्हाला हे नियम पाळावेच लागतात. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना त्याचा प्रारंभ शक्यतो शनिवारी करावा व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा दिवस आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा, म्हणजे चपाती आपण खाऊ घालायची आहे.
गुरुचरित्राचं वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावं करावं, कारण वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची, पोथीची पूजा करायची. एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि श्री गणपती अथर्वशीर्षाचं वाचन करायचं आणि त्याच्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करायची. आता गुरुचरित्राचं वाचन हे पुरुष पण करू शकतात आणि स्त्रियाही करू शकतात. फक्त जे तुम्ही गुरुचरित्र ग्रंथ आहे तो दिंडोरी प्रणीत मार्गातील ग्रंथ घ्यावा आणि त्याचं पारायण तुम्ही स्त्रियासुद्धा करू शकतात. आता गुरुचरित्राचं वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावं. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्यामुळे त्या वेळेमध्ये पारायण वाचन बंद ठेवायचं. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये परान्न घ्यायचं नाही. आपली आई, पत्नी किंवा बहीण यांच्या हातचं अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करायचा नाही. बघा, दोन्ही वेळेस सकाळी आणि संध्याकाळी एक धान्य असा आपण फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने आपण बाहेर खाण्यास हरकत नाही, पण तेव्हा तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये पुरुषांनी दाढी वाढवू नये, स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसंच या काळामध्ये चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलजोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये सर्वांनी ब्रह्मचर्याचं पालन करणं अनिवार्य आहे. तसंच या कालावधीमध्ये मृत असणाऱ्या व्यक्तीच्या घरी किंवा अंत्यविधीस जायचं नाही. कोणत्याही स्वतःच्या कुटुंबावर जर अशी वेळ आली, आपल्या घरातील एखादी व्यक्ती वारली, तर अशा वेळी श्री गुरूचरित्र पारायण आपण दुसऱ्यांकडून पूर्ण करावं, अर्धवट सोडायचं नाही. श्री गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये मासिक पाळी, सूतकाल असेल तर वेळोवेळी आपण काय करायचं, घरामध्ये गौमूत्र शिंपडायचं आणि दुसऱ्यांकडून आपण हे पारायण पूर्ण करून घ्यायचं. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळी आणि संध्याकाळी चरि गुरुचरित्र ग्रंथ जो आहे, पोथी जी आहे, त्या पोथीला आपण नैवेद्य दाखवायचा आणि आरती करायची. आणि रोज रात्री न चुकता झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनामाचं वाचन करावं. श्री गुरुचरित्र वाचण्याची पूर्वापार पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा, व दिंडोरी प्रणीत ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे आणि त्या ग्रंथामधील पहिला दिवस जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय असा पिवळ्या रंगाचं हा ग्रंथ किंवा पोथी तुम्हाला दिंडोरी प्रणीत केंद्रामध्ये किंवा मठामध्ये मिळून जाईल.
तर याचं वाचन कसं करायचं आहे बघा. पहिल्या दिवशी तुम्हाला अध्याय एक ते नऊ वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचं एक पारायण या पद्धतीने करायचा असतो. परंतु एकवीस दिवसात तुम्ही तीन पारायण, एकोणपन्नास दिवसामध्ये सात पारायण करावयाची सुद्धा पद्धत आहे बघा. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता मात्र करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य बनवायचा असतो. ग्रंथाचा नैवेद्य हा गाईला खाऊ घालायचा किंवा स्वतः घ्यायचा आणि मगच आपण भोजन करावं. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये हा सुद्धा नियम पाळणं खूप गरजेचं आहे की आपल्या नित्यसेवेमध्ये आपण खंड पडू द्यायचा नाही. जी काही आपण स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा करत आहोत ती सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. शक्यतो जेव्हा आपण पारायण करत असतो तेव्हा आपण पलंगावर झोपायचं नाही, तेव्हा आपण खाली झोपायचं, जमिनीवरच झोपायचं. गोदडी हंतरून किंवा तुम्ही गादी हंतरून खाली झोपा, पलंगावर झोपू नका. श्री गुरुचरित्र तीन दिवस तीन दिवसीय वाचू नये बघा. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम आणि राष्ट्रसेवेसाठी करतात आणि वैयक्तिक पारायण जर तुम्ही करणार असाल तर ते सात दिवसाचं करावं. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचं वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना किंवा मरण, भानामती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे. या गुरुचरित्र जर तुम्ही वाचलत तर तुम्हाला त्याचा परिणाम नक्कीच दिसून येईल. तुमच्या घरामध्ये झालेला आपले दत्त महाराज तुम्हाला साक्षात दर्शन देतील बघा, जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं तर. पण यासाठी तुमचा आत्मा, शरीर आणि मन यांची शुद्धता असावी, हे महत्त्वाची गोष्ट आहे. अत्यंत प्रभावी अशी साधना आहे. आपल्या जीवनातील सर्व संकटं या पारायणामुळं दूर होतात. तर येत्या नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीमध्ये तुम्ही गुरुचरित्राचं पारायण घरच्या घरी करू शकता. तर ही होते काही महत्त्वाचे नियम. आता तुम्हाला समजलंच असेल की गुरूचरित्र पारायण कसं करावं ते. बाकीची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.